भाजप सरकार विरोधात बुलढाण्यात काँग्रेसचे निषेध आंदोलन. काँग्रेसचे खाते गोठवून 1800 कोटींची नोटीस बजावणाऱ्या भाजप सरकारचा केला निषेध. ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस पक्षाचे खाते गोठवून तब्बल 1800 कोटी रुपयांच्या दंडाची नोटीस केंद्र सरकारने काँग्रेसला बजावली आहे. भाजप देशांमध्ये दडपशाही व हुकुमशाही करून विरोधी पक्षांना संपवण्याचा प्रयत्न करत असून भाजप सरकारच्या विरोधात आज बुलढाण्यातील जयस्तंभ चौकात काँग्रेसच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात येऊन निषेध नोंदवण्यात आला आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात हे निषेध आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
युती साधणाऱ्या सरकारचं करायचं काय?
तो घर पर रख लो ना.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस
हाँ, जान दो फिर.
भारतीय
घर पे होंगे, असल में घर पे होंगे.
सोनिया जी गांधी तुम आगे बढ़ो.
हाँ, ठीक है, रखो.
मुकुल जी वासनिक साहेब तुम आगे बढ़ो.
भारतीय लोकशाही जगातली सर्वात मोठी लोकशाही, लोकशाहीची जननी म्हणून भारताकडे बघण्यात येतं. अशा या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका सुरू असताना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जे बँक खाते आहेत ते बँक खाते गोठवण्यात आले. एवढं करून हे सरकार थांबलं नाही, तर बँक खाते गोठवल्यानंतर त्यातली जी रक्कम आहे ती रक्कम देखील वळवण्यात आली आणि रक्कम वळवल्यानंतर देखील यांना समाधान झालं नाही, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 1800 कोटी रुपयापेक्षा जास्त रुपयाचा दंड हा करण्यात आला. सरळ सरळ लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने प्रचार करू नये, प्रचारामध्ये त्यांचे अडथळे निर्माण करण्यात येत आहेत आणि अशा पद्धतीनं लोकशाहीची गळचेपी करण्यात येते. एकीकडे दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे, सोबतच शिबू सोरेन हे दुसरे मुख्यमंत्री त्यांना देखील जेलमध्ये टाकण्यात येत आहे आणि अशा पद्धतीनं भारताच्या इतिहासामधलं एक अत्यंत काळं पान हे लिहिल्या जाते. मोदी सरकार सरळ सरळ दडपशाही करत आहे, हुकुमशाही करत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी buldhana जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही आणि आमचे सर्व सहकारी आज इथं आलेलो आहोत. आम्ही याचा निषेध करतो आहोत आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता याच्याबद्दलचं त्यांचं जे मत आहे किंवा भारतीय लोकशाही रक्षणासाठी पुढे येईल आणि.